कुठे रे जेव- जेव मला कुठे अरे बाबा, हात दुखायला लागला रे. हो, कोण आले आता? अण्णा आले, अण्णा आले, अण्णा आले. चला चला, लवकर लवकर पाठी या सगळे. सगळे व्यवस्थित घ्या.
आज आता एक आहे, नंतर एक आहे, दुसरा बॉम्ब आता नाही, हा पण घोटाळाच आहे ना.
आता तो कुठला आहे? आता घोटाळा आहे ना? हा, घोटाळा आहे ना, येऊ द्या. चला, ए घोटाळ्यावरती अण्णा बोलतायत.
हो, घोटाळा म्हणजे ठेवीदारांचा, हे ते जेलमध्ये गेलेले आहेत.
अण्णा थोडस पाठी. असू द्या, येऊ द्या.
हा,
अभि अण्णाचं लिहायला गेलं. चला रोल, चला. अं, हा अण्णा.
बीड जिल्ह्यातील जिजाऊ मल्टीस्टेट कॉपरेटिव्ह संस्था, Dnyanradha multi multistate, Sairam multistate, Matoshree multistate, Rajasthani multistate आणि मराठवाडा अर्बन माजलगाव या मल्टीस्टेट कॉपरेटिव्ह सोसायटीजमध्ये पाच हजार पाचशे कोटी रुपये ठेवीदारांचे अडकलेले आहेत. हे सगळे मल्टीस्टेटचे मालक जे आहेत ते सध्या आता जेलमध्ये आहेत. परंतु मराठवाड्यातले सोळा लाख ठेवीदार आहेत. बीड जिल्ह्यातले एकट्या एक लाख सव्वीस हजार ठेवीदार आहेत. मृत्युमुखी म्हणजे वेळेवर औषधोपचाराला पैसे न मिळाल्यामुळं सव्वीस लोकांचा मृत्यू झालेला आहे. बीड जिल्ह्यातल्या भीमाशंकर माडेकर या तरुणाने पैसे मिळत नसल्यामुळं बिंदुसरा धरणामध्ये उडी मारून स्वतःचा जीव दिलेला आहे. आणि पाच हजार पाचशे कोटी ठेवीपैकी तीन हजार सातशे कोटी हे एकट्या ज्ञानराधा मल्टीस्टेटमध्ये अडकलेले आहे. ज्ञानराधा मल्टीस्टेटच्या सुरेश कुटे नावाचा व्यक्ती त्याच्या पत्नीला छत्तीस छत्तीस बॉडीगार्ड अशा पद्धतीने हे लोक काही दिवसापूर्वी फिरत होते. छत्तीस बॉडीगार्ड, अजून मला माझ्या आयुष्यात एक बॉडीगार्ड मिळाला नाही बरं का, परंतु याच्या पत्नीला छत्तीस बॉडीगार्ड असायचे. प्रचंड प्रमाणात संपत्तीचं वाटोळं या लोकांनी केलंय. म्हणून राज्याचे मुख्यमंत्री यांना विनंती केली, सचिन उबाळे म्हणून हा मुलगा आहे, यांनी चांगल्या प्रकारचं आंदोलन त्या ठिकाणी उभा केलंय. तर राज्य सरकारचं रजिस्ट्रेशन नाही, एवढ्या नावावरती थांबता येणार नाही. या देशाचे माननीय गृहमंत्री अमितभाई शहा यांच्या समोर जाऊन या पाच हजार पाचशे कोटी रुपयाच्या ठेवी या लोकांना मिळाल्या पाहिजेत. आणि त्यास्तव राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी पुढच्या आठवड्यामध्ये मुंबईमध्ये मंत्रालयात बैठक लावण्याचं आश्वासन मला दिलंय. आम्ही बैठक लावून घेऊ आणि या लोकांच्या वरती फक्त चारशे वीस आणि इतर कलमाच्या ऐवजी या सगळ्यांच्या प्रॉपर्ट्या जप्त केल्या पाहिजेत, त्याची विक्री केली पाहिजे. आणि ही संघटित गुन्हेगारीमधला मोठा प्रकार आहे, म्हणून यांच्यावरती साधे कलम नाही चारशे वीसचे, यांच्यावरती सुद्धा मोका लावण्यात यावा अशा प्रकारची मागणी मी करणार आहे.
अण्णा तब्बल
अण्णा, यांचे अनेक कुटुंब ही उद्ध्वस्त झालेले आहेत, अनेक कुटुंब ही रस्त्यावरती आलेले आहेत.
मुली बाळींचं वाढतं वय थांबवता येतंय का?
अनेक मुलींची लग्न पुढं सरकायला लागलेली आहेत. हा,
सोळा लाख ठेवीदार आहेत जवळपास आणि जर पाहिलं तर पाच हजार पाचशे कोटीपर्यंतची या ठेवी आहेत. तर काय वाटतं एकंदरीत की इतका मोठा घोटाळा होत असतानाही लेखापरीक्षक असतील किंवा इतर ज्या संस्था असतात ज्यांची देखरेख असते या मल्टीस्टेटवरती, त्यांनी दुर्लक्ष केलं का की तेही सामील आहेत त्याच्यामध्ये?
ठेवी आहेत. विशेषतः बीड जिल्ह्यातले डीडीआर सगळे एआर आणि मराठवाड्यातले डीडीआर जिथं जिथं यांच्या शाखा खोललेल्या आहेत त्याच्यावरती सहकार विभागाने दुर्लक्ष केलंय. म्हणून आठही जिल्ह्याचे डीडीआर जिथं जिथं शाखा उघडल्या असतील ते एआर आणि विशेषतः बीड जिल्ह्याचे डीडीआर हे संघटित गुन्हेगारीमध्ये यांच्यावरती सुद्धा कारवाई व्हावी अशा प्रकारची मागणी मी या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांकडे करणार आहे.
दुसरा मुद्दा, वाल्मिक कराड यांच्या संदर्भामध्ये पुन्हा एकदा नाना पटोले असतील किंवा अंबादास दानवे यांच्याकडून अटकेची मागणी केली जाते. काल मुख्यमंत्र्यांनी थेट इशारा दिलेला आहे, वाल्मिक कराड यांचा जर समावेश असेल तर, तर त्यांना अटक होणार आहे. विधिमंडळाच्या प्रांगणामध्ये ही चर्चा सुरू आहे की वाल्मिक कराड यांना नेमकी अटक कधी होणार, तुम्ही सत्यस्थिती जाणून आहात, तुमचं काय म्हणणं आहे?
हे पहा, या सदनाचे नेते आणि राज्याचे मुख्यमंत्री हे जे बोललेले आहेत त्याच्या पुढचं वाक्य मी वापरू शकत नाही. काल एसआयटीची स्थापनेची घोषणा झालेली आहे. काय आहे की एसआयटीची स्थापना करीत असताना सुद्धा गृह विभाग आहे, एल अँड जेडी आहे, ते सगळी कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून आज दुपारपर्यंत त्या ठिकाणी ऑर्डर निघेल आणि ऑर्डर निघाल्याच्या नंतर जे आपण नाव घेतलेलं आहे, मी त्यांचं अजून नाव घेतलेलं नाही, परंतु फक्त आका म्हणलेला आहे. विष्णू चाटे अँड गँगचा आका हा, हे आका जे आहेत इन्व्हेस्टिगेशनमध्ये जर पुढे आले तर आका आपोआपच बिनभाड्याच्या खोलीमध्ये जातील.
जितेंद्र आव्हाड बोलतात की धनंजय मुंडे यांचा वरदहस्त, एक मिनिट थांब. जितेंद्र आव्हाड बोलतात धनंजय मुंडे यांचा वरदहस्त होता या प्रकरणामध्ये. कालपर्यंत मुंडे उपस्थित नव्हते सभागृहात, आज मात्र त्यांनी हजेरी लावलेली आहे, कारण काल त्यांचं नाव घेण्यात आलं नाही असं आव्हाडांचं म्हणणं होतं.
हे पहा, जितेंद्र आव्हाड साहेब काय बोलले हे मला माहिती नाही, परंतु ते स्वतः मीडियाच्या समोर काय बोलले हे त्यांचं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि पंकजाताईंनी मला वाटतं दसरा मेळाव्याच्या दिवशी हे जे आका आहेत त्यांची ओळख काय आहे ती ऑलरेडी सांगितलेली आहे. आकांची ओळख मी नाही, पंकजाताईंनी सांगितलेली आहे आणि भगवान भक्ती गडावर सांगितलेली आहे.
तर याच्यामध्ये स्वतः पंकजा मुंडे म्हटल्या होत्या की तो व्हिडिओही आता व्हायरल होतोय की धनंजय मुंडेंचं पानही हलत नाही असे वाल्मिक कराड आहेत. तुमचं थेट नाव धनंजय मुंडेकडे इशारा आहे का?
नाही नाही, माझा इशारा तिकडे नाही, पान हलत नाही, परंतु या प्रकरणामध्ये ते असतील असं मला वाटत नाही. हे आका जे आहेत, आका मात्र त्याच्यामध्ये असतील हे शंभर टक्के खरं आहे.
पण धनंजय मुंडेंनी मान्य केलंय की तुम्ही जे आका म्हणताय ते त्यांचे जवळचे सहकारी राहिलेले आहेत आणि
हो हो त्यांचे सहकारी आहेत, परंतु ह्या संतोष देशमुखच्या प्रकरणामध्ये मला वाटत नाही त्यांनी काही ऑर्डर सोडली असेल म्हणून. आणि जर सोडली असेल तर आकांच्या बरोबर आकांच्या आका सुद्धा जातील.
अटक कधी होणार आकाला?
हा,
आकाला अटक कधी होणार अण्णा?
आकाला आता आयजी आयजी आता त्याचे आयो राहणार आहेत, त्याच्यामुळं कोणी आका बाका चोका काहीही शिल्लक राहणार नाही.